नमस्कार, मी श्याम उगले, आपण पाहतात Free Media. गोदावरी ऊर्ध्व खोऱ्यामधील पाण्याचं समन्याय वाटप करण्याच्या संदर्भामध्ये तुटीच्या वर्षामध्ये सूत्र ठरवणारा मेंढेगिरी तक्ता आपल्या सर्वांना माहीत आहे. या मेंढेगिरी तक्त्यानं वरच्या म्हणजे नाशिक नगर आणि मराठवाड्यातील गोदावरी खोऱ्यामधील भागाचं समन्याय पाणी वाटप करण्याचं एक सूत्र ठरवलेलं आहे. या सूत्रातील त्रुटी दूर करण्यासाठी उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार मेरी या संस्थेच्या महासंचालकांच्या नेतृत्वाखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. ही बाबही आपल्याला माहीत आहे. या समितीनं अहवाल MWRRA म्हणजे महाराष्ट्र जलसंपत्ती नियामक प्राधिकरण यांच्याकडे दिलेला आहे आणि या अहवालामध्ये तुटीच्या वर्षामध्ये म्हणजे ज्या वर्षी पाऊस कमी झालेला असेल अशा वर्षामध्ये मराठवाड्यातील जायकवाडी या धरणामध्ये किमान 65% पाणी असण्याची आधीच्या मेंढेगिरी समितीची अट रद्द करून त्याऐवजी 58% पाणी असण्याची सुधारित सूचना केलेली आहे. MWRRA कडे हा अहवाल गेला आहे आणि त्यावर राज्य सरकार पुढे निर्णय घेणार आहे. या अहवालाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी नुकतीच मराठवाड्यामध्ये एक पाणी परिषद झाली. मात्र या परिषदेमध्ये मराठवाड्यामध्ये नाशिकशी संबंधित काही मुद्द्यांवर चर्चा झाली. या परिषदेमध्ये प्रामुख्याने झालेल्या चर्चांमध्ये 8% पाणी कपातीचा जो निर्णय आहे त्याला विरोध करण्यात आला. हा निर्णय मराठवाड्यावर अन्याय करणार आहे अशी भावना व्यक्त करण्यात आली. हे करताना त्यांनी आणखी दोन मागण्या केल्या की सरकार मराठवाड्यातील दुष्काळ हटवण्यासाठी वर्षानुवर्षे योजनांची घोषणा करत आहे, परंतु प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही. कोकणातून समुद्रामध्ये वाहून जाणारं 155 TMC पाणी मराठवाड्याला देण्याबाबत निव्वळ घोषणा केली जात आहे, अजून अंमलबजावणीच्या पातळीवर कोणताही निर्णय नाही. विदर्भामध्ये 71% अतिरिक्त पाणी असून त्यातील 35% पाणी मराठवाड्याला मिळावं अशी दुसरी मागणी करण्यात आली. आणखी एका विषयावर चर्चा झाली, ते म्हणजे नदीजोड प्रकल्पांची घोषणा केली आहे. मराठवाड्याला पाणी मिळेल असं सरकार सांगतं, मात्र या घोषित केलेल्या नदीजोड प्रकल्पांमधील पाणी हे सिन्नरला वळवण्यात येणार आहे, मग त्याचा मराठवाड्याला उपयोग नाही अशी चर्चा त्या निमित्तानं करण्यात आली. या चर्चेच्या ओघात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी हाती घेतला आहे, तो म्हणजे इगतपुरी तालुक्यातील भावली धरणातून 182 MCFT पाणी हे ठाणे जिल्ह्यातील शहापूर या तालुक्यातील गावांना पाणी पुरवठा योजनांसाठी दिलं जाणार आहे. राज्य सरकारने या संदर्भात 2017 मध्ये शासन निर्णय जाहीर केला आहे. प्रत्यक्षामध्ये त्याची अंमलबजावणी होऊ शकली नाही. भावली या धरणातून शहापूर तालुक्यातील जवळपास 98 गावांना प्रवाही पद्धतीने हे पाणी जाऊ शकतं, त्यामुळे भावली धरणावर त्या पाण्याचं आरक्षण टाकलं आहे.
पिण्याच्या पाण्याला मराठवाड्यातील लोकांचा विरोध आहे आणि इगतपुरी तालुक्यातील लोकप्रतिनिधींचाही त्याला विरोध आहे. त्यामुळं या निर्णयाची अंमलबजावणी होऊ शकली नाही. या मुद्द्यावर या परिषदेमध्ये भावली धरणातून शहापूर तालुक्याला पाणी देण्यास विरोध करण्यात आला. आता या मुद्द्यांवर आपण चर्चा करणार आहोत. मराठवाडा हा दुष्काळी भाग आहे. ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यातील म्हणजे गोदावरीच्या उगमापासून त्या पाण्याचं समन्याय वाटप करण्यात आलं आहे. त्यामधून काही पाणी नाशिक, दुसरं काही पाणी नगर आणि काही पाणी मराठवाडा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा यासाठी आरक्षित करण्यात आला. हे समन्याय पाण्याच्या तत्वानुसार ठरलेलं आहे. तुटीच्या वर्षामध्ये म्हणजे कमी पावसाच्या वर्षामध्ये खरा प्रश्न तयार होतो. ज्यावेळेस वरच्या भागामध्ये भरघोस पाऊस पडतो अशा परिस्थितीमध्ये पाण्याचं समन्याय वाटप करण्याचा प्रश्न उद्भवत नाही. परंतु कमी पावसाच्या वर्षामध्ये जायकवाडी धरणामध्ये किमान 65% पाणी असलं पाहिजे आणि जायकवाडीमध्ये 65% पाणी साठा नसेल तर वरच्या धरणांतून म्हणजे नगर आणि नाशिक जिल्ह्यातील धरणांमधून ते काही पाणी म्हणजे जायकवाडीत 65% साठा होईपर्यंत पाणी सोडण्यात यावं असा मेंढेगिरी समितीचा अहवाल आहे आणि त्याने एक तक्ता देऊन त्या तक्त्यानुसार त्याची अंमलबजावणी केली जाते. 2015 पासून या तक्त्यानुसार अंमलबजावणी सुरू आहे. त्याला विरोध आहे. या संदर्भात आपण यापूर्वी बोललेलो आहोत. आणि आता मेरी या संस्थेनं दिलेल्या अहवालानुसार त्यामध्ये जवळपास 8% कपात करण्याची सूचना केली आहे. म्हणजे भविष्यामध्ये जायकवाडी धरणामध्ये 58% पाणी पुरवठा असला तरीही वरच्या धरणांमधून पाणी सोडण्याची गरज भासणार नाही. याला मराठवाड्यातील जलतज्ञांनी किंवा पाणी अभ्यासकांनी विरोध केलेला आहे. त्यांनी विरोध करताना त्यांनी जे मुद्दे मांडलेले आहेत त्यातला पहिला मुद्दा असा आहे की नाशिकवरून जे नदीजोड प्रकल्प राज्य सरकारने प्रस्तावित केले आहे त्यात मराठवाड्याचं नाव सांगितलं जातं, पण प्रत्यक्षामध्ये सिन्नरला ते पाणी देणार आहेत. यात आश्चर्याची गोष्ट आहे, सिन्नर सुद्धा ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यात येत. मराठवाडा हा जो दुष्काळी आहे तर सिन्नर तालुका हा सुद्धाही दुष्काळी आहे. आतापर्यंत ऊर्ध्व गोदावरी खोऱ्यातील पाणी नियोजन करताना मराठवाड्याच्या दुष्काळाचा विचार करण्यात आला, तसा सिन्नरच्या दुष्काळाचा विचार करण्यात आला नाही. सिन्नर हे समुद्र सपाटीपासून उंच असल्यामुळे तेथे प्रवाही पद्धतीने पाणी जाऊ शकत नव्हतं, एवढाच सिन्नरकरांचा गुन्हा होता.
परंतु सिन्नरला पाणी द्यायचं नाही असं मराठवाड्याच्या नेतृत्वानं पूर्वीपासून धोरण ठरवलेलं दिसतंय. सिन्नरसाठी कडवा आणि अप्पर कडवा ही दोन धरणं प्रस्तावित होती. त्यातील कडवा धरण होऊन त्याचा काही भागात सिन्नरकरांना उपयोग झाला. अद्यापही अप्पर कडवा हे आरक्षित असलेलं धरण पुढे जाऊ शकलं नाही. याला मुख्य कारण आहे मराठवाड्यातील लोकांचा विरोध. म्हणजे दुष्काळाची जाणीव फक्त मराठवाड्यासाठीच आहे का? आपण दुष्काळी आहोत तर आपल्यासारखे इतरही दुष्काळी असतील, त्यांचा विचार करण्याची संवेदनशीलता मराठवाड्याच्या दुष्काळी लोकांमध्ये नाही का, असा या जल परिषदेच्या निमित्तानं प्रश्न पडतो. त्यामुळे ऊर्ध्व गोदावरीमध्ये उपलब्ध असलेल्या पाण्यातून सिन्नरकरांनी आपला हक्क सांगितला नाही. उलट सिन्नरकरांच्या हक्काचं पाणी दरवर्षी गोदावरी आणि इतर नद्यांमधून मराठवाड्याला वाहून जातं. याच्या विरोधात सिन्नरकरांनी कुठलाही आक्षेप घेतला नाही, ओरड केली नाही. त्यांनी स्वतःसाठी पश्चिमेला वाहून जाणाऱ्या गारगाई आणि दमनगंगेचं पाणी वळवून आणलं आणि ते प्रस्तावित केलं आहे. ते सुद्धा मराठवाड्याच्या जलतज्ञांना डोळ्यामध्ये खुपत आहे. ही यांची संवेदनशीलता आहे. त्यांनी आणखी भावलीच्या धरणातून 182 MCFT पाणी शहापूर तालुक्याला द्यायला विरोध केला आहे. एकीकडे मराठवाड्यात दुष्काळ आहे, मराठवाड्यात जलस्रोत नाही, म्हणून विदर्भ आणि कोकणातील अतिरिक्त पाणी मराठवाड्यात आणावं अशी मागणी करायची आणि आपल्यासाठी राखीव असलेल्या धरणातून केवळ 182 MCFT पाणी शहापूर सारख्या तालुक्यातील आदिवासी गावांना पुरवण्यासाठी जर सरकार योजना आखत असेल तर त्याला विरोध करायचा, ही तुमची संवेदनशीलता आहे का? एकीकडे मराठवाड्यामध्ये प्यायला पाणी नाही, पाणी बघायला मिळत नाही, डोळ्यातून अश्रू येतात, तेच पाणी आम्ही बघतो, अशा प्रकारची भावनिक भाषणं येथील राजकीय नेते करतात आणि कोकणामधून 155 TMC पाणी मिळावं अशी अपेक्षा धरतात, पण त्याच कोकणातील एका तालुक्यामध्ये केवळ 182 MCFT पाणी देण्यासही यांचं मन मोठं करता येत नाही. यामुळे मराठवाडा पाणी परिषदेनंतर नाशिकमधील शेतकरी, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आणि पाण्याशी संबंधित असणाऱ्या घटकांनी सावध राहायची गरज आहे. कारण त्या अशाच पाणी परिषदांच्या निमित्तानं राज्य सरकारवर दबाव आणून मेरीनं दिलेला अहवाल बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. यासाठी सजग राहणं हाच आपल्या हाती मार्ग आहे. अशाच प्रकारची माहिती आणि विश्लेषणासाठी बघत राहा Free Media. फ्री मीडियाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.